Welcome. Today's वेबिनारची best final offer काय आहे हे जाणून घेण्याच्या अगोदर याच्यामध्ये काय काय दिलं जाणार आहे ते बघा. आत्ताच पाहिल्याप्रमाणे आपल्याला लेवल वन, लेवल टू आणि लेवल थ्री या तिन्ही प्लॅटफॉर्मवरती जाता येणार आहे. तिन्ही वेगवेगळे कोर्स आपल्याकडे उपलब्ध आहेत. मग त्याची टोटल कॉस्ट काय असेल, बेस्ट ऑफर काय असेल आणि या सगळ्या बाबीच्या अगोदर त्यामध्ये काय आहे हे अगोदर आपण जाणून घेऊयात. एक तर हा पहिली गोष्ट तुमच्या सर्वांसाठी आता रेकॉर्डेड कोर्स असणार आहे. लाईफ टाईम त्याचा ऍक्सेस तुम्हाला मिळणार आहे. याच्यामध्ये न बोलता मार्केटिंग म्हणजेच डिजिटल मार्केटिंगची कॉम्बो ऑफर पण तुम्हाला देण्यात आलेली आहे. त्यासाठी जे लोक आता इंटरेस्टेड आहेत त्या लोकांना मी एक ग्रुपची लिंक शेअर केलेली आहे. त्या ग्रुपच्या लिंकला क्लिक करून तुम्ही त्या ग्रुपमध्ये जॉईन करायचं आहे. जे नव्यानं जॉईन झाले असतील त्या ग्रुपमध्ये जर तुम्ही आला नसाल तर त्या ग्रुपमध्ये या. विकायला शिकायचं नाही आहे, ग्राहकांना तुमच्याकडून घ्यायलाच भाग पाडायचं आहे. अशी स्ट्रॅटेजी आपल्याला या कोर्सच्या माध्यमातून लावता येणार आहे. Mahashala तुम्हाला सांगते की तुम्ही विकायला शिकू नका, ग्राहकांना तुमच्याकडून विकत घ्यायला भाग पाडायला शिका आणि मग या पद्धतीने तुम्हाला हा कोर्स कधीही कुठेही बसून शिकता येणार आहे. दुसरी गोष्ट याच्यातली महत्वाची आहे की पहिल्या जाहिरातीपासून शेवटच्या टप्प्यापर्यंत कोणकोणत्या जाहिराती तुम्हाला करणं गरजेचं आहे. तर त्यामध्ये सहा प्रकार प्रामुख्याने आपण याच्यामध्ये घेणार आहोत. अवेअरनेसच्या जाहिरात म्हणजेच पहिली जाहिरात कशी करा, कारण खूप वेळा असं होतं की फर्स्ट इम्प्रेशनच आपल्याला क्रिएट नाही होत आणि मग त्याच्यानंतर आपण वेगवेगळ्या गोष्टी करून बघतो, पण लोक म्हणतात की नाही ते त्यांचं ते तसंच. पण मग पहिलं दमदार प्रेझेंटेशन आपलं झालं पाहिजे, ते कसं करायचं हे या बाबी इथं तुम्हाला पहिल्यांदा दिल्या जातात. त्याच्यानंतर इंटरेस्ट, त्या ग्राहकाचा त्या वस्तूमध्ये त्या सेवेमध्ये इंटरेस्ट जागृत झाला पाहिजे. त्याच्यानंतर कन्सिडरेशन स्टेजला त्याला आणायचंय, त्यावेळेला कोणती जाहिरात केली पाहिजे. कन्व्हर्जनला आणायचंय, त्यावेळेला कोणती जाहिरात झाली पाहिजे. त्याच्यानंतर त्यांनी सारखं सारखं आपल्याकडून खरेदी केलं पाहिजे, त्याच्यासाठी कोणत्या ऑफर्स तयार केल्या पाहिजेत. पुन्हा पुन्हा त्याला एंगेज ठेवता येण्यासाठी री एंगेजमेंट आपण कशी ठेवली पाहिजे. हे मुख्य सहा प्रकारांवरती आधारित चार कंटेंट म्हणजे चार टाईप कंटेंटचे जे आहेत ते आपल्याला तयार करावे लागणार आहेत. कारण याच्यामध्ये आपल्याला टेक्स्ट म्हणजेच प्रॉपर तुम्हाला लिहून घेणं, प्रभावीपणे एकशे चार भाषांमध्ये तुम्हाला ते कसं लिहायचं हे शिकवलं जाणार आहे. तुमचा ग्राहक कोणत्याही कॅटेगरीचा असू द्या, त्याला समजेल अशा भाषेमध्ये ती लिहून घेता येणार आहे, त्यासाठी तुम्हाला शिकवलं जाणार आहे.
प्रॉपर कंटेंट हा टेक्स्टमध्ये, ऑडिओमध्ये, व्हिडिओमध्ये आणि पोस्टमध्ये कसा बनवायचा, ह्याच्यासाठी हे सहा प्रकार कसे वापरायचे हे सगळं तुम्हाला त्या कोर्समध्ये दिलेलं आहे. यासोबत तुम्ही काय काय त्याच्यामध्ये रेकॉर्डेड असल्यामुळं कधीही तुम्हाला लाईफ टाईम याचा यूज करता येणारच आहे. आता हे सगळं जर तुम्ही बघितलं असेल तर यामध्ये graphics designing with A I आणि अदर दॅन टूल हे सगळं केलं जाताना आठ वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला ए आय ते ए आय चे टूल्स शिकवले जाते. त्यासोबत तुम्हाला काय काय केलं जाणार आहे त्या सगळ्या गोष्टी स्टेप बाय स्टेप बघा. Graphics designing with A I other than tools हे शिकवलं जाणार आहे. त्याच सोबत तुम्हाला पहिली जाहिरात कशी करावी, वेलकमचा मेसेज कसा लिहावा, अबाउटस कसं तयार करावं, सोशल मीडियासाठी लागणाऱ्या आकर्षक प्रभावी जाहिरातीचा मजकूर कसा तयार करावा, कन्व्हर्जन मिळालं पाहिजे, नुसतंच लाईक आणि शेअर करू नये लोकांनी, लोक आपल्याकडे येऊन खरेदी केलं पाहिजे, अशासाठी व्हॉट्सअप, फेसबुक, इन्स्टाचा वापर मला योग्य करता आला पाहिजे. जाहिरातीसाठी YouTube व्हिडिओची स्क्रिप्ट मी कशी लिहू शकतो, दिनविशेषाप्रमाणे ऑफर तयार कशी करू शकतो, कोणत्याही कार्यक्रमाची निमंत्रण पत्रिका करायची आहे, वाढदिवसाच्या लग्नाच्या शुभेच्छा द्यायच्या आहेत किंवा त्यांनी शुभेच्छा दिल्यानंतर त्यांना धन्यवाद द्यायचे आहेत, स्क्रीनशॉट कॉपी करू शकता. हे सगळी कामं आपल्याला आपलं ए I tool करून देणार आहे आणि चॅट जीपीटी तयार करून देणार आहे. बघा काय काय आपल्याला मिळू शकतं. ही तर मी नुसती तुम्हाला एक इंडेक्स सांगतोय, त्याचसोबत तुम्हाला प्रेमपत्र लिहायचंय, हा मैत्रिणीला लिहायचंय, मित्राला लिहायचंय, भावाला लिहायचंय, बहिणीला लिहायचंय, आईला लिहायचंय, कोणालाही शीघ्र कविता करायच्या आहेत, विषयाला धरून तुम्हाला निबंध लिहायचा आहे, तुमच्या मुलांचे अभ्यास तुम्हाला त्याच्यातून प्रश्न सोडवून पाहिजेत, आपल्या व्यवसायातल्या रोजच्या जमा खर्चाचं नियोजन तुम्हाला करायचं आहे. हे सगळं सुद्धा मित्रांनो या ए I tool आणि चॅट जीपीटी मधनं तुम्हाला करता येतं. बघा चॅट जीपीटी काय काय करून देऊ शकतं. कर्ज मिळवण्यासाठी अर्ज कसा करावा, कारण प्रॉपर अर्ज जर आपण केला तर आपल्याला कर्ज मिळतं, पण तो अर्जच कसा करायचा माहित नाही. एखाद्या कंपनीचं काम मिळवायचंय, मग मी अर्ज कसा करायला पाहिजे माहित नाहीये मला, मेल कसा करावा माहित नाहीये मला, कामगार घ्यायचे आहेत पण त्या कामगारांचा इंटरव्ह्यू मी कसा घेऊ, त्यांना कोणते प्रश्न विचारले पाहिजेत, दैनंदिन कामकाजामधल्या जे काही अडचणी आपल्याला येतात त्याच्यातून मार्ग काढण्यासाठी चॅट जीपीटीचा मी वापर कसा करू, मासिक हप्ते किंवा उधारीचे रिमाइंडर पाठवायचे. बघा हा खूप महत्वाचा मुद्दा आपल्यासाठी. आपल्याला लोकांना रिमाइंडर पाठवता येत नाहीत आणि मग होऊन गेल्यानंतर ग्राहकांना आपल्याला तकतक करत बसावी लागते आणि मग तुमचा हप्ता आला नाही, तुम्ही पैसे दिले नाहीत, तुम्हाला आम्ही क्रेडिट दिलं, ते चूक केली का, ह्या सगळ्या गोष्टी होतात. पण जर त्यांना अगोदर रिमाइंडर तीन दिवस गेला, तो रिमाइंडर मैत्रीपूर्ण संबंधातून गेला, व्यावसायिक अनुषंगाने गेला, एक मेसेज छानपैकी गेला, तर तो ते तुमचं रिचार्ज करतो किंवा तुमचा हप्ता असेल किंवा तुमच्या दुकानातून नेलेल्या वस्तूचे जे काही बिल देणं बाकी असेल, उधारी असेल तर तो देतो. कारण आपल्याकडे बघा, आपल्या मोबाईलला रिचार्ज संपायच्या अगोदरच एक मेसेज येतो की पुढच्या तीन दिवसामध्ये तुमचं रिचार्ज या या तारखेला आहे. मग उधारी वसूल कशी करायची आहे, त्याचा मजकूर मी कसा लिहिला पाहिजे, मग तो पहिल्यांदा लिहित असाल, रिमाइंडर टाकत असाल तर कसा लिहावा, दुसऱ्यांदा टाकायचा आहे रिमाइंडर तर कसा टाकावा, तिसऱ्यांदा टाकायचा आहे तर कसा टाकावा, वेळेत त्यांनी पैसे नाही दिले तर त्याला ऍक्शन आपण कशी घेणार आहोत, हा मेसेज कसा टाकायचा, आणि या गोष्टी न बोलता मार्केटिंगमध्ये करता येतात, याचे सक्सेस मिळालेले आहेत. खूप साऱ्या मोठ्या कंपन्या आहेत मित्रांनो की त्या कंपन्या तुम्हाला वैयक्तिक कधीही फोन करत नाहीत, तुम्हाला मेसेज करतात, प्रवृत्त करतात आणि त्या पद्धतीने आपली ती गरज असते, आपण त्याच्या पुढे जाऊन ते काम करून घेतो. आणि आता इथून पुढे सुद्धा आपल्याला हेच करावं लागणार आहे. हळूहळू आपली कंपनी सुद्धा डिजिटल बनवली पाहिजे, Autopilot बनवली पाहिजे, आपल्या शिवाय चालली पाहिजे. आणि उधारीचे मजकूर जर आपल्याला लिहून मिळत असतील, उधारी त्यामुळे जर वसूल होणार असेल तर खूप चांगली गोष्ट असेल. आपला बिझनेस प्लॅन कसा लिहून घ्यावा, आपल्या व्यवसायाची व्हिजन, मिशन आणि गोल सेटिंग कसं लिहून घ्यावं, आपला सेल चौपट झाला पाहिजे त्याच्यासाठी मार्केटिंग स्ट्रॅटेजी काय असली पाहिजे, काय वापरली पाहिजे, हे आर्थिक बजेट त्याच्यामध्ये मी कसं करायला पाहिजे हे सगळं लिहून ठेवलेलं आहे. ते आपल्याला रेडीमेड आपल्या बिझनेससाठी मिळणार आहे. बघा, या सगळ्या बाबी जर चॅट जीपीटी आणि ए I tool आपल्याला करून देत असेल तर डिजिटल मार्केटिंगसाठी वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवरती तुम्हाला सहज वापरता येणार आहे. हे सगळं तर एक तर दोन्ही ठिकाणी वापरता येईल तुम्हाला, कम्प्युटरवर पण वापरता येणार आहे, मोबाईलवरती पण हा कोर्स वापरता येणार आहे. आठ सोशल मीडियाचा अकाउंट सुरू करण्यापासून त्याची सुरुवात केली जाते. वेगवेगळे ऍडव्हर्टाईज करण्यासाठीचे ए I tool कसे वापरायचे हे सांगितले जातात. जवळपास तुम्हाला सोळा applications with A I tool इथे शिकवले जाणार आहेत. आठ तर त्यामधले ए I tool आहेत आणि आठ तुमचे रेग्युलरचे जे आहेत ते पण तुम्हाला याच्यामध्ये विथ व्हिडिओ आणि त्याच्या खाली असणाऱ्या मॅन्युअल सहित दिलेले आहेत, ते कसे दिलेत ते तुम्हाला प्रॉपर या कोर्समध्ये मी दाखवणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला आश्चर्यकारक सोशल मीडियाची हाताळणी तुम्हाला जमली पाहिजे. स्वतःला तुम्हाला डिजिटल बनताना आपल्या बिझनेसला ऑटो पायलटला न्यायचं आहे, मात्र त्याला ऑफलाईन टू ऑनलाईन करताना या सगळ्या बाबी स्वतःला हँडल करता आल्या पाहिजेत. मग ग्राफिक डिझायनिंग अगदी फोटोशॉप सारखं तुम्हाला करता आलं पाहिजे, त्याच्यासाठी वेगवेगळे टूल्स मी आता जे तुम्हाला सांगितले मागील व्हिडिओमध्ये ते करता आले पाहिजेत. इफेक्टिव्ह कंटेंट रायटिंग तुमचं झालं पाहिजे, कोणत्याही स्क्रिप्टसाठी तुम्ही प्रॉपर लिखाण करू शकला पाहिजे, ऑडिओ असेल, व्हिडिओ असेल, या सगळ्या बाबी आपल्याला तुमच्या मोबाईलमधून करता येतील, तुमच्या लॅपटॉप कम्प्युटरमधून करता येतील.
तुमच्या दोन्ही गोष्टींसाठीच मी चांगलं गाईडलाईन करू शकतो, कारण मी स्वतः दोन हजार पासून डिजिटल फोटोग्राफीमध्ये माझं स्टुडिओ आहे. त्यामुळे मोबाईलमधून किंवा कॅमेऱ्यामधून तुम्ही शूट कसं करायला पाहिजे हे निश्चित मी तुम्हाला चांगलं सांगू शकतो, कारण आतापर्यंत आयडेंटिटी कार्ड फोटो पासून ते मोठमोठे प्रोजेक्ट हँडल करण्यापर्यंत मी स्वतः काम केलेलं आहे. माननीय प्रतिभाताई पाटील इंदापूरला ज्यावेळेला आल्या होत्या त्यावेळेला त्यांचं पूर्ण इव्हेंटचं त्रेसष्ट कॅमेरे घेऊन पस्तीस स्क्रीनवरती आम्ही मोठ्या प्रेझेंटेशन केलं होतं आणि एवढं मोठं मॅनेजमेंटचं काम आम्ही केलेलं आहे. Pre wedding, post wedding, wedding, अगदी आयडेंटिटी कार्ड टू संपूर्णपणे व्हिडिओ फोटोचा प्रवास रेग्युलरली पंधरा वर्ष मी स्वतः केलेला आहे. डिझायनिंग केलेलं आहे, अल्बम केलेले आहेत, व्हिडिओ केलेले आहेत, व्हिडिओ एडिटिंग केलेले आहेत आणि त्यामुळे तो अनुभव खूप चांगला असल्यामुळं कमी बजेटमध्ये आपल्याच मोबाईलमधून किंवा आपल्याच लॅपटॉपवरून सुद्धा आपण काय करू शकतो हे मी तुम्हाला खूप छान सांगू शकतो, कारण त्या कामाचा माझ्याकडे प्रत्यक्षातला पंधरा वर्षाचा अनुभव आहे. आता दुसरी आणखी एक सगळ्यात महत्वाची भर पडलेली आहे या बॅचसाठी की शासन मान्य सर्टिफिकेट तुम्हाला मिळणार आहे. Mahashala फाउंडेशन हे रजिस्टर झाल्यामुळं या नोंदणी क्रमांकासहित तुम्हाला एक गव्हर्नमेंट ऑथोराइज्ड सर्टिफिकेट हे तुमच्या नावाचं मिळणार आहे. त्यामुळे या कोर्सला एक वेगळी व्हॅल्यू आतापासूनच प्राप्त झालेली आहे. त्यामुळं एक, दोन आणि तीन ह्या वेगवेगळ्या ऑफर आहेत. या सर्व ऑफर्स तुम्हाला काय मिळत आहेत ते बघा. टोटल कॉस्ट या संपूर्ण पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या वेगवेगळ्या कोर्सला एकत्र केल्यानंतर होते छत्तीस हजार नऊशे सत्याहत्तर. याच्यामध्ये तुम्हाला सिक्स्टी पर्सेंट ऑफ सहित ती फक्त अठरा हजार रुपयामध्ये या वेबिनार कॉस्टिंगमध्ये आम्ही तुम्हाला देत आहोत. यामुळं तुमचे खूप सारे पैसे तर वाचणार आहेत, प्लस तुम्हाला रेकॉर्डेड कोर्सेस मिळणार आहेत, कारण हीच आता कॉस्ट पुढील बॅचला नेक्स्ट बॅच पासून ट्वेंटी फोर थाउजंड होणार आहे. बघा, या सगळ्या बाबी तुमच्यासाठी आम्ही एकत्रित करून दिलेल्या आहेत. एक तर तुम्हाला लाईफ टाईम कोर्स ऍक्सेस आहे आणि यामध्ये टप्पे आम्ही पाडलेले आहेत. न बोलता मार्केटिंगच्या, डिजिटल मार्केटिंगच्या या प्रोजेक्ट बरोबर तुम्ही स्टेप बाय स्टेप हे करू शकता. लाईव्ह रेकॉर्डेड ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळतात, कारण याच्यामध्ये तुम्हाला पहिला टप्पा जो आहे तो टोटल कॉस्ट त्याची साडेबारा हजार रुपये आहे. बेस्ट कॉम्बो ऑफर आम्ही आज तुम्हाला त्याच्यासाठी देतोय आणि ती असणार आहे किती, या अगोदर आपण कोर्समध्ये काय आहे ते अगोदर बघूया. ओके, कोर्समध्ये काय आहे ते अगोदर आपण बघूयात आणि म्हणजे तुम्हाला प्रॉपर आयडिया मिळेल की खरंच ह्याची व्हॅल्यू काय दिलेली आहे. Come to the point, next topic, next video. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.